पंढरपुरात भाविकांसाठी 1000 बेडचं रुग्णालय तयार करण्यात आलेलं आहे आणि वारकरी म्हणतायत की मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला. 1000 बेडचं रुग्णालय पंढरपुरात तयार करण्यात आलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला अशी भावना वारकऱ्यांनी बोलून दाखवली आहे.
वारकरी संप्रदाय पाईक संघाने पंढरपूरच्या माध्यमातून एक भव्य दिव्य असं हॉस्पिटलची निर्मिती व्हावी 1000 काटची, त्या मागणीला आज यश आलेलं आहे. वास्तविक पाहता मुख्यमंत्र्यांनी पूजेच्या दिवशी, महापूजेच्या दिवशीच त्याची घोषणा केली होती, परंतु आज त्याच्या संदर्भात GR निघून ती रुग्णालयाची पूर्तता करण्याचं जणू स्वाक्षरीच त्या कागदावर केली आहे.
पंढरपुरात भाविकांसाठी 1000 बेडचं रुग्णालय, मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला, वारकऱ्यांच्या भावना.